नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता मला सांगा, कॅमेरा वगैरे सर्व व्यवस्थित आहे का? ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? तुम्हाला आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का? मला एकदा सांगा बरं पटपट सर्वांनी. आता कॅमेरा बंद झाला होता आपला, पटपट सर्वांनी सांगा सर्व क्लिअर आहे का, म्हणजे लगेच आपल्याला काय करायला, आपलं लेक्चर हे चालू करायला. चलो पटपट सांगा सर्वांनी, सर्व क्लिअर आहे का? सर्व क्लिअर आहे का मला एकदा सांगा पटपट सर्वांनी. All clear? एकदा पटकन सांगा बरं सर्वांनी, सर्व क्लिअर आहे का? मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपण महत्वाचं जे अपडेट आहे. आता दिसते का स्क्रीन? आता सांगा सर्वांनी, सर्व क्लिअर आहे का? पटपट सांगा, सर्व क्लिअर आहे का? पटकन सांगा सर्वांनी. अतिशय महत्वाचं अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. एकदा सर्वांनी सांगा मला, ऑल क्लिअर आहे का? आता कॅमेरा व्यवस्थित दिसतोय तुम्हाला, त्याचबरोबर म्हणजे स्क्रीन व्यवस्थित आहे आणि ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? एकदा पटकन सांगा. महत्वाचं अपडेट आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. एकदा पटपट सर्वांनी कमेंट करा, सर्व क्लिअर आहे म्हणून कमेंट करा, म्हणजे आपण लगेच सुरुवात करूयात. एकदा सर्वांनी लेक्चरला, या व्हिडिओला लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. अंगणवाडी भरतीची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचं अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दुपारपासून खूप आपले जे विद्यार्थी मैत्रिणी आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल किंवा सेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, वेगवेगळ्या पदांसाठी तयारी करणाऱ्या खूप जणांचे कॉल मेसेज आलेले आहेत की सर नेमकं अंगणवाडी पर्यवेक्षिका जी भरती आहे ती स्थगित झालेली आहे की अंगणवाडी मदतनीस सेविका ही भरती स्थगित झाली आहे, नेमकं कोणत्या परीक्षेसंबंधी काय झालंय या संबंधी सर्वजण काय करत आहेत, सारखे हे कॉल मेसेज करून प्रश्न विचारत आहेत. त्यामुळे आपण काय ठरवलंय की एक व्हिडिओ यावर बनवूयात आणि तुम्हाला क्लिअर होईल की नेमकं काय प्रॉब्लेम आलेला आहे, कोणती भरती स्थगित झालेली आहे, काय GR आलेला आहे, हे सर्व आपण या ठिकाणी काय करणार आहोत, व्यवस्थित बघणार आहोत. सर्वांना आता क्लिअर आहे? चलो तर आपण महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो GR आलाय तोच एकदा बघून घेऊया. कधीचा GR आहे हे जर आपण या ठिकाणी बघितलं तर तुमच्या लक्षात येईल 10/9/2024 कालच हा GR आलेला आहे आणि कोणत्या भरती संबंधी आहे ते सुद्धा आपण काय करणार आहोत या ठिकाणी व्यवस्थित बघणार आहोत. येते लक्षामध्ये? तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे या ठिकाणी देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एकदा आपल्याला जे महत्वाचं बघायचंय ते आपण काय करूयात, बघून घेऊयात. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर या ठिकाणी काय विद्यार्थी मित्रांनो बघा, विषय दिलेला आहे त्यांनी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत. येते लक्षामध्ये? सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगायची, हा जो GR आहे विद्यार्थी मित्रांनो तो अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदभरती संबंधी नाहीये, अंगणवाडी पर्यवेक्षिका संबंधी नाहीये. बरेच जण म्हणतात की अंगणवाडी जी पर्यवेक्षिका भरती झाली त्याला स्थगिती आलेली आहे की जी पुढे भरती होणार आहे 520 पदांची असं त्याला स्थगिती आलेली आहे. तर हा जो GR आहे विद्यार्थी मित्रांनो अंगणवाडी मदतनीस आणि सेविका यांच्या पदभरती संबंधी आहे. हे तर सर्वांनी क्लिअर करून घ्या, अंगणवाडी पर्यवेक्षिका पदभरती संबंधी हा GR नाही. काय सांगतायत यामध्ये हे सुद्धा आपण विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत. बघा सर्वात महत्वाचं, आयुक्तालयाने 28/8/2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने करायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश आहेत. लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची कशा पद्धतीची भरती स्थगित करण्यात आलेली आहे, सरळ सेवेने करण्याची जी भरती आहे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं, अंगणवाडी पर्यवेक्षिका या भरती संबंधी किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका जी ऍड येणार आहे त्या संबंधी हा GR नाहीये. सर्वात महत्वाचं म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीस यांची फक्त सरळ सेवेची जी भरती आहे, सरळ सेवेने करायची जी भरती आहे विद्यार्थी मित्रांनो त्या भरतीला काय करण्यात आलेली आहे, स्थगिती देण्यात आलेली आहे. पहिली तर ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या पदावर नियुक्ती करण्यात येणारी जी थेट नियुक्ती आहे याबाबत उच्च न्यायालय मुंबई यांनी जी रीट याचिका दाखल करण्यात आली होती, कुठं, उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी. आता बघा बरं का, यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. पहिली महत्वाची गोष्ट काय सांगितली मी तुम्हाला, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने करायची जी पदभरती आहे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. हा पहिला पॉईंट सर्वांना क्लिअर झाला. दुसरा महत्वाचा पॉईंट काय आहे, जी अंगणवाडी सेविका म्हणजे अंगणवाडी मदतनीस या पदावरून अंगणवाडी सेविका या पदावर थेट नियुक्ती करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी पण रीट याचिका दाखल करण्यात आली होती त्याचे आदेश विचारात घेऊन काय कारवाई करण्यास सांगितलेले आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. येते लक्षामध्ये? आता त्या संबंधी काय करायचं आहे कारवाई किंवा त्या संबंधी नेमकं काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर उपरोक्त दोन मुद्दा म्हणजे जी रीट याचिका आहे त्यावरून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिरातीद्वारे भरती स्थगित करण्यात आलेली आहे. त्या संबंधी दुसरं महत्त्वाची बातमी या ठिकाणी तुम्हाला काय सांगायची आहे, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीची पदभरतीची कारवाई काय करण्यात यावी, पूर्ण करण्यात यावी, हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला दोन मुद्दे कळाले. परत एकदा सांगतो, जाहिरात ही आपल्या टेलिग्राम चॅनल म्हणजे हा जो GR आहे टेलिग्राम चॅनलवर मी टाकणार आहे, त्यातून तुम्हाला सर्व माहिती क्लिअर होईल. परंतु थोडक्यात मी 2 मिनिटात तुम्हाला या ठिकाणी सांगणार की या GR मध्ये काय आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, जी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सरळ सेवेने जी भरती आहे ती प्रक्रिया काय करण्यात आलेली आहे, स्थगित करण्यात आलेली आहे. सरळ सेवेने जी भरती आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अंगणवाडी मदतनीस या पदावरून अंगणवाडी सेविका जी थेट नियुक्ती होती त्या पदभरती संबंधी विद्यार्थी मित्रांनो जे पण सध्या कार्यवाही आहे, काय कार्यवाही ती तात्काळ पूर्ण करण्याचे सुद्धा या ठिकाणी काय करण्यात आलेले आहे, आदेश देण्यात आलेले आहेत. महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे सर्वांनी, अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे जे आपले सुपरवायझर आहे त्या पदासंबंधी कोणताही GR नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे काही जण विचारतात की अंतर्गतची जाहिरात त्यामुळे येणार आहे की नाही येणार आहे, सरळ सेवेची जाहिरात त्यामुळे येणार आहे की नाही येणार आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाबद्दल कोणताही विद्यार्थी मित्रांनो हा GR नाही. फक्त प्रामुख्याने लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची तयारी करत असाल सरळ सेवा किंवा तुम्ही अंतर्गत, तरी आपला अभ्यास सर्वांनी चालू ठेवायचा आहे. हा GR त्या संबंधी नाहीये. लवकरात लवकर अंगणवाडी पर्यवेक्षिका जी भरती आहे 520 पदांची येणार आहे, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. मग सरळ सेवा भरतीची तयारी तुम्ही करत असाल किंवा तुम्ही अंतर्गत भरतीची तयारी करत असाल तरी सुद्धा आपली तयारी सर्वांनी काय करायची आहे, चालूच ठेवायची आहे. फक्त महत्त्वाचं काय, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरळ सेवेद्वारे जी पण भरती होते त्या प्रक्रियेला स्थगिती देण्यात आलेली आहे. फक्त सरळ सेवेने होणाऱ्या पदभरतीला स्थगिती देण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे मदतनीस वरून सेविका होतात थेट नियुक्ती, त्याला कोणत्याही प्रकारे विद्यार्थी मित्रांनो स्थगिती नाहीये. ती प्रक्रिया, ती कार्यवाही लवकरात लवकर पूर्ण करण्याची देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. क्लिअर आहे? त्यामुळे कोणतेही विद्यार्थी मित्रांनो म्हणजे चुकीची अफवा असेल किंवा काही जरी तुम्हाला कोणी सांगितलं असेल तर ते न ऐकता हा जो आपण व्हिडिओ बनवलेला आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर हा जो मी विद्यार्थी मित्रांनो GR टाकलेला आहे तो एकदा सर्वांनी काय करायचं आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. समजलं सर्वांना? तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच विचारू शकता. पटपट सर्वांनी काय करा, प्रश्न काय असतील तर विचारा. अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा आणि अंतर्गत भरती या संबंधी हा GR नाहीये, ती आपली जी जाहिरात आहे लवकरात लवकर येईल आणि त्या संबंधी विद्यार्थी मित्रांनो भरती प्रक्रिया सुद्धा चालू राहणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. फक्त सरळ सेवेद्वारे जी पण अंगणवाडी मदतनीस आणि सेविका या पदाची जी भरती आहे त्याला स्थगिती मात्र देण्यात आलेली आहे. थेट नियुक्ती जर असेल त्याला सुद्धा स्थगिती नाहीये, हे सर्वांनी काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे. कुणाचा काही प्रश्न असेल तर तुम्ही काय करू शकता, विचारू शकता. आणि हा जो GR आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील मी टाकलेला आहे. या ठिकाणी सर्वांनी परत एकदा बघून या की राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने, सरळ सेवा म्हणजे काय, जाहिरात येते आणि त्यानंतर जी आपली पद भरती होते त्या संबंधी जी जाहिरात आहे किंवा जी पदभरती आहे त्याला तात्काळ स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे लगेच आजच्या आजच काय करण्यात आलेलं आहे, स्टे आलेला आहे किंवा स्थगिती ही देण्यात आलेली आहे. कुणाचे जर प्रश्न असतील तर तुम्ही पटकन विचारू शकता. बघा, सरळ सेवा आणि अंतर्गत भरती लवकरात लवकर जाहिरात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, की SCBC किंवा जे पण कोर्ट केस चालू आहे त्यामुळे काही काळ लागतोय, परंतु जाहिरात ही विद्यार्थी मित्रांनो सर्व तयार आहे आणि लवकरात लवकर कोर्ट केसचा थोडासा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की लवकरात लवकर जाहिरात येणार आहे आणि जे आपले आचारसंहिता आहे त्या अगोदरच जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. परत एकदा सांगतो, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची जाहिरात ही अगोदर येणार आहे, सरळ सेवेची जाहिरात त्यानंतर येईल. आलं लक्षात सर्वांना? लवकरात लवकर येईल. आपण आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. अंतर्गत भरती, आता अंतर्गत भरतीचा पेपर कोण देऊ शकतं, सरळ सेवा भरतीचा पेपर कोण देऊ शकतं, यावर सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ हा बनवलेला आहे. ज्यांना अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्षाचा अनुभव आहे ते काय करू शकतात, त्या सर्व महिला हा पेपर आपला देऊ शकतात अंतर्गत भरतीचा. परंतु सरळ सेवा भरतीचा फक्त जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असेल तरी सुद्धा तुम्ही देऊ शकतात, जो की पेपर 18 जुलै आणि 29 फेब्रुवारीला ऑलरेडी झालेला आहे. बघा, मदतनीस, जर तुम्ही मदतनीस असाल आणि जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका व्हायचं असेल तर तुम्हाला सरळ सेवा भरतीतून पेपर द्यावा लागेल. परंतु तुम्ही जर अंगणवाडी सेविका असेल आणि 10 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही येते लक्षामध्ये, तर तुम्ही काय करू शकता, अंतर्गत मधून फॉर्म हा भरू शकता. सरळ सेवेने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस जी भरती प्रक्रिया आहे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. अंगणवाडी मदतनीसवरून डायरेक्ट सेविका जी तुम्ही थेट नियुक्तीने होतात त्याला कोणत्याही प्रकारची स्थगिती ही देण्यात आलेली नाही. आणि जे पण आपल्या विद्यार्थी मैत्रिणी अंगणवाडी पर्यवेक्षिका मग अंतर्गत भरती असू द्यात किंवा सरळ सेवा भरती असू द्यात, जर तुम्ही तयारी करत असाल आणि तुम्हाला राहिलेल्या वेळेमध्ये व्यवस्थित पूर्णपणे तयारी करायची असेल तर नक्कीच तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची बॅच जॉईन करू शकता. या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपले यूट्यूबवरचे लेक्चर व्यवस्थित बघा. त्याचबरोबर आपण विद्यार्थी मित्रांनो जे ॲप आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूट त्यावर फ्री डेमो लेक्चर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही एकदा बघून घेऊ शकता. ते बघितल्यानंतर बॅच जॉईन करा. आपल्या इथे सर्व विषय डिटेलमध्ये शिकवले जातात, Revision batch घेतली जाते, फास्टट्रॅक बॅच घेतली जाते, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची तयारी करून घेतली जाते, टेस्ट सिरीज दिली जाते. आपण जी marathon लेक्चर घेतले होते इथे लक्षामध्ये 18 जुलैच्या पेपरसाठी, ते सुद्धा तुम्ही एकदा बघू शकता. तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये शिकवलं जातं. तुम्हाला नक्कीच त्या बॅचचा फायदा होणार आहे. अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या, कारण की लवकरात लवकर ही जाहिरात येणार आहे. अंतर्गत भरतीची जाहिरात अगोदर येणार आहे, सरळ सेवेची नंतर येणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे अंतर्गत भरतीचा पेपर आहे जो विद्यार्थी मित्रांनो किती दिवसानंतर म्हणण्यापेक्षा किती वर्षानंतर होतो. हा आपल्यासाठी शेवटचा चान्स आहे, शेवटची संधी आहे, असं समजून सर्वांनी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. चलो, कुणाचे जर काही प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. 9689665611 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. भरती संबंधी असेल, बॅच संबंधी असेल किंवा तुम्हाला कोणत्याही पदाबद्दल विचारायचं असेल तर या नंबरवर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट हा करू शकता. आणि सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ऑफरचा फायदा घेऊ शकता तुम्ही आणि बॅच जॉईन करू शकता. तुम्हाला या बॅचचा 100% फायदा हा होणार आहे. येस, अंगणवाडी सेविका जर तुम्ही 10 वर्ष असाल तर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीचा फॉर्म हा भरू शकतात. परंतु जर तुम्ही अंगणवाडीमध्ये नसताल सेवेमध्ये तर तुम्ही सरळ सेवेचा फॉर्म भरू शकता. हा अंगणवाडी मदतनीस अंतर्गतचा फॉर्म नाही भरू शकत. तुम्हाला अंगणवाडी सेविकाचा 10 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. हे यासाठी महत्त्वाचं काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? चलो, अजून कोणाचे काही प्रश्न आहेत का? परत एकदा जाता जाता सांगतो, महत्वाचं म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरळ सेवा भरतीची जी प्रक्रिया आहे ती फक्त थांबवण्यात आलेली आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती, सरळ सेवा भरती या संबंधी कोणताही GR हा नाहीये. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीसवरून अंगणवाडी सेविका ही जी थेट नियुक्ती होते त्याला सुद्धा कोणत्याही प्रकारची स्थगिती ही देण्यात आलेली नाही. सर्वांनी महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. तर जे तुम्ही कॉल मेसेज करतायत की सर अंगणवाडी पर्यवेक्षिकाची ऍड कॅन्सल झाली का, ती येणार नाही का, तर असं काही नाहीये. अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका जर तुम्ही अंगणवाडी सेविका तुम्ही 16 वर्ष आहे तर मग तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझरचा फॉर्म भरू शकता, अंतर्गत मधून 100% भरू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला अभ्यास सुरू करा लगेच, तुम्ही अभ्यास सुरू करा. आधी अंतर्गतचाच फॉर्म येणार आहे, म्हणजे अंतर्गत जी भरती आहे पर्यवेक्षकाची त्याची जाहिरात ही अगोदर येणार आहे. येईल लवकरात लवकर ॲड येईल, आचारसंहितेच्या पूर्वीच ॲड येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे, अभ्यासाला व्यवस्थित सुरुवात करा. कुणाचा काही जरी प्रश्न असला तरी तुम्ही 9689665611 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल, कॉल केला तरी चालेल. आपले व्हॉट्सअपवर वेगवेगळे ग्रुप आहेत त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट असतील, महत्त्वाच्या नोट्स असतील, PDF असतील, सर्व माहिती या ठिकाणी मिळून जाईल.
चलो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरळ सेवेद्वारे जी भरती आहे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर भरतीला कोणत्याही प्रकारचा स्टे नाही, स्थगिती नाही, असा कोणताही GR या ठिकाणी नाहीये, हे सुद्धा महत्त्वाचं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. येस, कोर्ट केस जी चालू आहे त्यामुळे थोडासा उशीर होतोय, बरोबर, परंतु लवकरात लवकर ही भरती होणार आहे हे सर्वांनी लक्षात ठेवा. आपण काय करतो, अगोदर पूर्णपणे अभ्यासाकडे दुर्लक्ष करतो, अचानक जाहिरात येते आणि मग होतो आपला गोंधळ उडतो ना, आपण महत्वाचं काय अभ्यास करू शकत नाही आणि मग जाते ती एक्झाम. त्यामुळे आतापासून जो जो आपल्याकडे वेळ आहे अभ्यासासाठीच महत्वाचा खर्च करा सर्वांनी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वांनी लक्षात ठेवा, मी जे सांगतोय जे कागदपत्र आवश्यक आहेत ना ते कागदपत्र अगोदर काढून घ्या बरं का. फॉर्म सुटल्यानंतर आपण कागदपत्र शोधायला जातो, दिलेल्या वेळेत कागदपत्र मिळत नाहीत, फॉर्म भरून होत नाही आणि आपण परीक्षेला चुकतो. येते लक्षामध्ये? असं होण्यापेक्षा आता वेळ आहे तर कागदपत्रांची पूर्तता सर्वांनी आपली तयारी करून ठेवायची आहे, जेणेकरून जाहिरात आल्यानंतर आपला सर्व वेळ फक्त आपल्याला अभ्यासाला देता येईल. चलो, कुणाचा काही प्रश्न असतील तर पटपट सर्वांनी विचारा, नाहीतर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना? चलो, तर कुणाला काही जरी प्रश्न असेल किंवा हा जो GR आहे त्याची PDF हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर 100% तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. बॅच अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती सरळ सेवा भरती बॅच तुम्ही नक्की जॉईन करा, ज्याचा तुम्हाला 100% फायदा हा होणार आहे राहिलेल्या वेळेमध्ये. आणि शेवटची अंतर्गतची जर समजलं तर आपल्याला माहिती आहे 5, 6, 7 वर्षानंतर भरती होते, म्हणून तुम्ही जर शेवटची संधी म्हणून तयारी करत असाल तर तुम्ही नक्की उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट जॉईन करू शकता, तुम्हाला 100% याचा फायदाच होणार आहे. येस, बरोबर. येस, आजचा जो GR आहे ना हा फक्त विद्यार्थी मित्रांनो जी सरळ सेवा म्हणजे अंगणवाडी मदतनीस आणि सेविका या संबंधीचा GR आहे त्याला फक्त स्थगिती आलेली आहे, बाकी कोणत्याही पर्यवेक्षिका असेल किंवा थेट नियुक्ती असेल याला कोणत्याही प्रकारची स्थगिती नाही. तुमची निवड झालेली आहे मदतनीस म्हणून, तर जॉईनिंगला कधी बोलवतील, कधी तुमची निवड झालेली आहे? येस येस, अगदी बरोबर ज्योती मॅडम, फक्त मदतनीस आणि सेविका. ज्यांना पण GR हवा असेल त्यांनी जे आपलं उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा, त्यावर आपण हा GR टाकलेला आहे, ऑलरेडी टाकलेला आहे, तुम्ही तिथून काय करू शकता, नक्कीच बघू शकता. येस, तुमची निवड कधी झालेली आहे त्यानुसार कळेल, जर या भरतीमध्ये असेल तर त्याला स्थगिती आता आलेली आहे.
आलं लक्षात सर्वांना? चलो थांबूयात आपण या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यावर आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका, मदतनीस, सेविका या सर्व पदाबद्दल सर्व माहिती आपण टाकलेली आहे. म्हणजे नेमकं परीक्षा कशी होते, कोणते पुस्तक आवश्यक आहेत, कोणते कागदपत्र आवश्यक आहे, भरती प्रक्रिया नेमकं कशा पद्धतीने होते, सर्व माहिती आपण या ठिकाणी टाकलेली आहे. येते लक्षामध्ये? त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे, चॅनल जॉईन करा, सर्व व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आणि आपण दररोज प्रॅक्टिस घेत असतो, ते प्रॅक्टिसचे सुद्धा लेक्चर बघत जा, कारण की काय होतं, अंतर्गत भरतीची जाहिरात लवकरात लवकर येण्याची शक्यता ही आहे. आचारसंहितेपूर्वीच भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे, त्यामुळे अभ्यासाला सुरुवात करा. अचानक काय होतं, आपण ऍड आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करतो आणि आपण अभ्यास आपला पूर्ण होत नाही. हे मी का सांगतोय, ज्या तुम्हाला 18 जुलै आणि 29 फेब्रुवारी हे जे पेपर झाले होते त्यामध्ये जर बघितलं तर 160 पेक्षा जास्त मार्क्स असलेले खूप स्टुडंट्स आहेत. म्हणजे तुम्हाला 100 पैकी 80 क्वेश्चन बरोबर आणायचे आहेत. आता मला सांगा, 100 पैकी जर 75 ते 80 क्वेश्चन आपल्याला बरोबर आणायचे असतील तर त्यासाठी आपली तयारी कशी असायला हवी? येते लक्षामध्ये? खूप जास्त अभ्यास गरजेचा आहे. आत्तापासूनच तयारी करा, येणाऱ्या काही काळामध्ये जाहिराती 100% येणार आहे. समजलं सर्वांना? चलो तर सर्वांनी एकदा काय करा, लेक्चरला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी लवकरात लवकर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ऑफर चालू आहे, बॅच जॉईन करून घ्या, तुमचा अभ्यास एकदम व्यवस्थितपणे आणि विद्यार्थी मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने परिपूर्ण अभ्यास या ठिकाणी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये होणार आहे, ज्याचा तुम्हाला परीक्षेत फायदा होईल, तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका बनण्यामध्ये नक्कीच याचा उपयोग हा होणार आहे. क्लिअर? चलो थांबूयात आपण या ठिकाणी, भेटूयात आपल्या अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला कुणीही विसरायचं नाही. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो thank you.